नगर जिल्ह्याचे सर्वात सिनियर पाळक साहेब पास्टर शरद नाईक, टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी, सर्वांनी टाळ्या वाजवूया.
Amen, amen, amen. Hallelujah. Thank you, Jesus.
मी आज अ, वेळ कमी आहे आपल्याकडं आणि राहुली पास्टर असोसिएशनचे अध्यक्ष पास्टर मॅनेल गायकवाड, पास्टर संतोष साळवे, टाळ्या वाजवूया, टाळ्या वाजवूया यांच्यासाठी, जोरात टाळ्या वाजवूया. पास्टर गौतम जाधव आणि आमचे जवळचे एकदम लाडके पाळक साहेब पडागडे पाळक साहेब, पाड जाधव पाळक साहेब आणि Sukhdev Salve,
Hallelujah.
Hallelujah.
Thank you, Jesus.
Pastor Arole, pastor Dethe, pastor Pagare, brother Bhandas Dethe, आम्ही सर्वजण आम्ही तुमचे स्वागत येशूच्या नावामध्ये आम्ही सर्वजण तुमचे स्वागत करत आहोत.
Amen. Hallelujah.
Gangwani पळकेनबाई, तुमचं सुद्धा आम्ही स्वागत करत आहोत. आमेन, आमेन. तुम्ही इतक्या लांब खेडेगावामध्ये आलात, मी आभारी आहे. आमेन, आमेन, आमेन.
Hallelujah.
यावेळेस अर्पणासाठी प्रार्थना करूया आपण. आपल्यामध्ये शरद नाईक आमच्या पास्टर असोसिएशनमध्ये आम्ही ते म्हणतो, नगर जिल्ह्यामध्ये सर्वात सेवा सुरुवात केली तर पास्टर नाईकने केलेले. आमेन.
Amen. Amen.
यावेळेस मी त्यांना विनंती करेल की त्यांनी अर्पणासाठी प्रार्थना करावी. आवाज नाही? किती वाजेपर्यंत? बारा वाजेपर्यंत. एकच आवाज आला. बहुमत व्हायला पाहिजे ना, बहुमत व्हायला पाहिजे. किती वाजेपर्यंत? आमेन, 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 आमेन. परंतु एक विनंती करतो मी, पास्टर आशिष साताराकडे आलेले, त्यांनी स्टेजकडे यावं विनंती आहे. आम्ही सर्व पाळक देवाच्या सेवकांचं स्वागत करतो. एक पुन्हा एकदा एक आम्ही लगेच आम्ही देवाच्या वचनाकडे वळणार आहोत, परंतु उद्यासाठी उद्याची संधी दौडू नका. काही काही ॲडव्हर्टाईजमध्ये सांगतात बघा, दोनच दिवस आहे, त्याच्यानंतर नाही. हालेलुया. जुनं द्या आणखी नवीन घेऊन जा, जुनं टाकून द्या आणि येशू नवीन घेऊन जा. पास्टर डॅनियल डेव्हिड आणखी पास्टर सुनील गंगवाण्याला मी आमंत्रित करतो. टाळ्या वाजवूया मी ते येत असताना, जोरात टाळ्या वाजवूया, जोरात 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 टाळ्या वाजवूया, जोरात जोरात. Hallelujah, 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 hallelujah.
गाऊया, गाऊया, गाऊया.
Yeshu, come on.
येशू.
Yeshu Naam, Yeshu Naam, Yeshu Naam, Yeshu Naam ki jai.
वाजूया, टाळी वाजवून गाऊया. Worship you.
Shakaramo. Yeshu Naam, Yeshu Naam, Yeshu Naam, Yeshu Naam, Yeshu Naam.
गाऊया, टाळी वाजवून गाऊया. अनेकांना येशूने स्पर्श केलाय.
You can, you can take one more mic, sister.
Yeshu.
One,
एक mic, one mic.
one mic help her, so you can listen and tell in the mic.
Thank you Jesus, thank you Jesus.
It will help us easily. You can go fast there.
Okay, लवकर लवकर.
Praise the Lord. या बहिणीचे दोन वर्षांपासून दोन वर्षापासून या बहिणीचे हात दुखत होते, पण आता ती सांगते की आज प्रार्थनेनंतर प्रभूंनी पूर्णपणे त्यांचा पूर्ण खांदा बरा केलाय आणि
Yeah.
आमेन.
हातातला संपूर्ण त्रास निघून गेलाय. दोन वर्षानंतर आज ते म्हणतात की प्रभूने अद्भुत कार्य केलेलं आहे, म्हणून त्या सगळा गौरव येशूच्याच नावाला देत आहे.
हालेलुया. काय झालं?
दोन वर्षांपासून.
काय झालं?
दोन वर्षापासून माझा हात दुखत होता, परंतु आत्ता ज्यावेळेस पास्टरांनी प्रार्थना केली त्यावेळेस पूर्ण पूर्ण अशी चमक निघाल्यासारखी झाली आणि पूर्ण हात असं मागं गेला आणि पुढं पण आला.
आमेन.
Okay. What you couldn't do before?
जे पहिले तुम्ही करू शकत नव्हते, काय करत नव्ह होऊ शकत नव्हते ज्यावेळेस त्रास होता?
You can't do it like this.
या या
Two years.
दोन वर्ष
Now you can do.
आता तुम्ही करू
करू
Do it.
शकता ना?
शकते.
करा सिस्टर. पहा यांच्याकडे पहा.
No pain.
आधी हात त्यांचा मागे जात नव्हता, पण आता पूर्णपणे हात मागे जात आहे.
हालेलुया.
Come on, somebody get excited.
Hallelujah,
Come on, कोणीतरी उत्साह होईल, आपण टाळी वाजवून देवाला धन्यवाद
Give Jesus praise.
हालेलुया,
देऊया.
This is just the beginning of this crusade.
आणि या या क्रुसेडची सुरुवात आहे.
आमेन. काय त्रास होता? गेले तीन वर्षांपासून यांचा हात अजिबात वरती होत नव्हता, पण आता त्या म्हणतात की तीन वर्षानंतर आज प्रार्थनेनंतर यांचा हात वर झालाय, पूर्णपणे हात वर होते, आधी वरती जात नव्हता हात यांचा.
<laughs> Hallelujah.
हो हो हो.
Come on, Jesus.
Come on, एक जोरात टाळी वाजवून येशूचे आभार मानूया.
Praise Jesus. God bless you.
Amen.
Wonderful.
किती दिवसापासून? कित्येक दिवसांपासून यांचाही प्रचंड हात दुखत होता, पण आता त्या म्हणतात की प्रभूचं सामर्थ्य गेल्यासारखं त्यांना झालं आणि त्या म्हणतात हातातलं पेन निघून गेलेलं आहे, म्हणून त्या सगळा गौरव येशूच्याच नावाला देत आहे.
Amen. Amen.
Hallelujah.
Amen.
Thank you Jesus.
ती म्हणते जसं मी या ठिकाणी बसले होते, अ, ती म्हणते की जणू हात माझा कोणी पकडलाय असा मला त्रास होत होता, पण आता प्रार्थनेनंतर पूर्ण हात मोकळा झालाय. वरती कर, पूर्ण हात आता ती वरती करू शकते, पूर्ण बरी झाली आहे, म्हणून ती सगळा गौरव येशूच्याच नावाला देत आहे.
Hallelujah. Amen, amen.
आमेन.
Okay, God bless you.
लय लहानपणापासून इथं दुखत होता बरं का पास्टर, एवढा दुखत होता ना तर आतापर्यंत मी फोटो काढले, सगळं केलं, पण माझा हात वर व्हायचा खाली व्हायचा, पण हातात चावल्यासारखं व्हायचं. आता स्पर्श झाला देवाचा आणि हात बरा झाला. आणि मानाला कळ लागत होती, ही मान पण बरी झाली माझी.
Hallelujah. Come on, एक जोरात टाळी वाजवून देवाचे आभार मानूया.
नाव काय तुमचं?
Amen. Amen.
Wonderful.
या आंटींचं नाव वैरागर आहे आणि या म्हणतात की कुठून कुठे राहता आंटी?
आपलं ताराबागमध्ये.
ताराबागमध्ये या ठिकाणी राहतात. आणि या म्हणतात की लहानपणापासून त्यांचा हात दुखायचा, एक्सरे केले, ट्रीटमेंट केली, पण कुठेही बरं वाटलं नाही. पण आता त्या म्हणतात की खरोखर लहानपणापासून पासूनचा जो त्रास होता आता प्रार्थनेनंतर पूर्ण बरा झालाय आणि आता ते हात वर करू शकतात.
Thank you, Jesus.
करून दाखवा, हात वर करू
Hallelujah.
Wow, somebody praise
शकतात.
Come on, एक आपली टाळी वाजवून
Jesus.
Hallelujah, thank you Jesus.
देवाला धन्यवाद देऊया.
Praise God. Hallelujah.
Thank you, Jesus. Yeah.
तुमचं नाव काय?
बोरुडे आशा राहुल.
काय त्रास होता?
हात बऱ्याच वर्षापासून माझा हात दुखतोय. मी जास्त वेळेस उंच करू शकत नाही, केस करताना वगैरे, म्हणजे थोडंसं तरी काही हाताला त्रास, म्हणजे काही काम करायला गेलं तर हात दुखतो माझा. बऱ्याच वेळ मी हालेलुयावर करते ना तर माझा हात लगेच गळून जातो. पण आता प्रार्थना केली ना तर मी देवाच्या धन्यवाद देते की माझा हात बऱ्याच वेळपर्यंत हालेलुया करण्यासाठी उंचवलं गेला.
Hallelujah.
Hallelujah. त्या म्हणतात की केस करण्यासाठी सुद्धा हात वर जात नव्हता, हालेलुया करायलाही हात वर जात नव्हता, पण आता प्रार्थनेनंतर प्रभूंनी स्पर्श केलाय, सगळा गौरव त्या प्रभू येशूच्याच नावाला देत आहेत.
Thank you. Amen, amen. Come, come.
Amen.
Thank you, Jesus.
काय नाव आंटी तुमचं?
विजूबाई डेठे.
कुठे राहता?
इथेच राहते मळ्यात.
काय झालं?
काय झालतं?
हे हात दुखतो आणि तीन बोट कामच करत नव्हते माझे असे, म्हणजे
पुढे या.
पुढे.
<laughs>
काय झालतं?
हात दुखतो हा आणि दुखत होता आणि तीन बोट ना कामच करत नाही, तीन वर्ष झाले.
आता काय झालं?
आणि मुंग्या येते. तर मग आता ना प्रार्थना केली ना पाळक साहेबांनी, तेव्हा मग हाताला स्पर्श झाला.
आता ती बोटं हलतायत का?
हो,
किती वर्षापासून बोटं हलत नव्हती?
तीन वर्ष झाले ते.
तीन वर्षांपासून त्यांचे बोट असे हालचाल होत नव्हती, पण आता प्रार्थनेनंतर
Amen, amen.
So what she's telling?
हालचाल होती.
Three years she couldn't uh, move her finger.
Move a finger.
तीन बोट.
Three fingers.
Three fingers. Can't move.
आता तुमची बोट हलतात, हलवून दाखवा तुमची बोट.
हा हा हे काय असे हलतात.
Wow, somebody praise Jesus.
Hallelujah, thank you
Oh, come on, एक येशूला गौरव
Thank you,
Jesus,
देऊया.
Jesus.
amen.
Worship you.
Aunty कुठे राहता?
इथं देठे वस्तीवर, शांता देठे.
काय नाव? अच्छा, काय होत होतं?
हात ना संपूर्ण इथपर्यंत असा मुंग्या येतात, तर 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 होते.
आणि असा सुजतो.
आता काय झालं?
आत्ता काय झालं, असं एकदम झटकल्यासारखं झाला हात. हा.
या म्हणतात की पूर्ण हातात मुंग्या होत्या, त्रास होता, पण आता प्रार्थनेनंतर त्या म्हणतात की पूर्ण बरा झालाय.
Amen. Okay.
त्या म्हणतात की हाताला झटका लागल्यासारखं झालं आणि आता हातातला सगळा त्रास गेलाय.
Praise God.
हात वर करा. Hallelujah, thank you Jesus.
Come, let's hear from that brother.
Okay,
Come come come. ऐका यांच्या तोंडातून काय साक्ष आहे. काय झालं ब्रदर?
तीन दिवसापूर्वी माझा ॲक्सिडेंट झाला होता आणि डॉक्टरनी सांगितलं इथं हाड फ्रॅक्चर आहे. आत्ता पास्टरांनी प
नाही, काय करू शकत नव्हते,
हात अजिबात वर करू नव्हतो, व- वर अजिबात होत नव्हता असा.
आता काय झालं?
तर त्यांनी प्रा पास्टरांनी प्रार्थना केली, त्याच्यावर काहीतरी टच झाल्यासारखं झालं, तर माझा हात पूर्ण.
ओ हो, हालेलुया. कम ऑन, एक जोरात टाळी वाजवून देवाला धन्यवाद देऊया.
No pain now.
doctor म्हणाले होते फ्रॅक्चर आहे, Fracture,
Doctor told fracture.
Here is factor three days before he got problem.
Three days before the doctor told it fracture.
Yeah, he he met with the accident.
In this.
Accident accident झाला होता तीन दिवसापूर्वी.
But now no pain, no problem.
Hallelujah,
हो हो.
<laughs> Come on, somebody praise Jesus.
thank you Jesus. Amen.
I want, I want everybody give Jesus a clap offering for this miracle.
Come on, एक जोरात टाळी वाजवून येशूचे आभार मानूया.
You know, the doctor told there was a fracture.
Hallelujah,
आणि डॉक्टरनी सांगितलं होतं की या खांद्यामध्ये फ्रॅक्चर आहे
God healed his fracture.
आणि येशूने याचं फ्रॅक्चर बरं केलं
amen.
The bones are joined now.
आणि आता हाडं जुळले गेलेत.
Come on, do it, brother. Lift up your hand.
आता हात वर करा.
कम ऑन, आपल्या हात वर दाखवूया.
Do it.
पा देवाचं कार्य.
Is there any problem?
ओहो, Hallelujah,
No problem. Come on, somebody clap your hand for Jesus.
Come on, येशूसाठी जोरात टाळी
amen,
Yeshu Naam, Yeshu Naam, Yeshu Naam, Yeshu Naam, Yeshu Naam, Yeshu Naam, Ke Jai.
वाजवून. येशू नाम, नाम, येशू नाम.
Yeshu Naam, Yeshu Naam, Yeshu Naam, Yeshu Naam, Yeshu Naam, Yeshu Naam, Ke Jai.
हा, काय झालं सांगा.
आता माझे पहिले आता आहेत ना, अशी वळत नव्हती, अशी वळत नव्हती आता.
Wow.
ओ हो हो हो,
<laughs> Praise God.
hallelujah,
Hallelujah.
Hallelujah. As I told, this is just a beginning.
आणि जसं मी आता तुम्ही साक्ष पाहिल्या
We are going to hear the mighty testimonies from now onward.
आणि इथून पुढे आपण मोठमोठ्या साक्ष ऐकणार आहोत
amen,
God has started doing His work in our midst.
amen.
आणि आपल्यामध्ये देव त्याचं कार्य करायला सुरुवात केलेली आहे.
So I encourage, don't miss this opportunity. S M S, Facebook, whatever way you can inform about this meeting to your friends, do it and bring them tomorrow.
Thank you, Lord. Hallelujah.
आणि जे काही कारण असतं तुम्हाला दुसऱ्यांना सांगता येईल की येशूकडे या, या मिटिंगला या, एस एम एस द्वारे, तुमच्या मोबाईलद्वारे फोन करून या भेटून प्लीज त्यांना घेऊन या आणि येशूचा अनुभव त्यांना घेऊ द्या.
Last Sunday I was in, uh, South Africa.
Hallelujah.
आणि मागच्या रविवारी मी साऊथ आफ्रिकेमध्ये होतो
And the, in the meeting, the man came on the stage, testified.
आणि एक माणूस साक्ष द्यायला स्टेजवरती आला
Amen.
He was admitted in the hospital because of his heart condition.
आणि त्याच्या हृदयामध्ये त्रास झाल्यामुळं त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं.
Eh, the, the, the video is there in my Facebook. You can go and see it.
आणि यांच्या फेसबुकवरती हा व्हिडिओ आहे
It's, um, it's a live program. It was recorded.
आणि हे अ, न- त्या त्या ठिकाणी झालेला हा प्रोग्राम आहे आणि त्या फेसबुकवरती तुम्हाला पाहायला मिळेल.
It took uh, permission for that meeting and he came for the meeting.
आणि हॉस्पिटलमधून त्यांनी परवानगी घेतली की मला या मिटिंगला जाऊ द्या आणि मी अ, मी जाऊन येतो.
It's come from hospital.
Hallelujah.
आणि हॉस्पिटलमधून परवानगी घेऊन आला आणि प्रभू येशूने त्याला बरं केलं पूर्णपणे.
<laughs> And Jesus healed him completely. Next, next day he got discharged.
Hallelujah.
आणि पुढच्या दिवशी तो पूर्ण त्याला हॉस्पिटलमध्ये सोडण्यात आलं.
He no need to go for operation.
त्याला ऑपरेशन करायला जायची गरज नव्हती पडली
God has given him new heart.
आणि येशूने त्याला नवीन हृदय दिलं.
So if you have a faith, bring people from the hospital.
आणि जर तुम्हाला हॉस्पिटलमधून लोकांना आणायचं असेल, घेऊन या,
Because nothing is impossible with Jesus.
कारण येशूसाठी काही अशक्य नाहीये.
Hallelujah.
All things are possible with Jesus.
येशूला सर्व काही शक्य आहे.
I just want to leave you with one word.
Hallelujah.
मग एक एक वचन सांगून मी तुम्हाला स- जाऊ देईल पाच मिनिटाच्या आत.
Not more than five minutes. I know we are already late,
आपण लेट झालेलं आहे.
but I want you to know this.
मला सांगायला आवडेल तुम्हाला.
It's written in Jeremiah chapter two, thirty to twenty-seven.
आणि यिर्मया तीस सत्तावीस मध्ये असं लिहिलंय, मला लवकर सांगू द्या.
Let me quickly tell. It says like this.
असं म्हणण्यात येतं, देव म्हणतो,
The Lord says, Behold, I am the Lord,
पहा मी देव आहे,
the God of all flesh.
मी सर्व मानवांचा देव आहे
And he says, is there anything too hard for me?
आणि मला काय असाध्य आहे का?
Three points I want to highlight in this verse.
आणि या तीन गोष्टी आपण या वचनामध्ये पाहूया.
The first, the Lord says, I am the Lord.
मी देव आहे, पहिलं तो म्हणाला.
Lord means what?
देव म्हणजे काय?
You know, we call landlord.
आणि आपण म्हणतो की जमिनीचे मालक.
Why we call them landlord?
आम्ही त्यांना जमिनीचे मालक का म्हणतो?
Because they owner of that land.
कारण त्या जमिनीचे ते मालक आहेत.
Lord means honor.
आणि मालक म्हणजे त्याची त्याची जमीन आहे.
Lord says, I am the Lord.
आणि ते म्हणतो मी देव आहे.
That's mean he says, I am the owner.
तो म्हणतो मी मालक आहे,
I am the boss of everything.
मी सर्व गोष्टीचा साहेब आहे, मी मालक आहे, मी देव आहे.
I am the owner. I am the Lord. And the second, and this owner, this Lord says,
आणि दुसरं, आणि या या दुसऱ्या वचनात प्रभू म्हणतो
I'm the God of all mankind.
मी सर्व मानवांचा देव आहे.
When I was a Hindu,
ज्यावेळेस मी हिंदू परका होतो,
I was thinking Jesus is the God of Christians.
मी म्हणायचो की येशू ख्रिस्ती लोकांचा देव आहे.
When I read the Bible, I praised God.
ज्यावेळेस मी बायबल वाचलं, मी देवाला गौरव देत
Because Bible doesn't say He's the God of Christians alone.
Bible असं सांगत नाही आणि तो फक्त ख्रिस्ती लोकांचा देव असं बायबल सांगत नाही.
Bible does say He's the God of all mankind.
Bible मध्ये की तो सर्व मानव जातीचा देव आहे, तो प्रत्येकाचा देव आहे.
He's the God of everyone. That's what we say it.
आणि मग आपण हेच बोलतो,
Christ, God of all mankind
तो सर्व मानवांचा देव आहे,
is God of everyone.
तो सर्वांचा देव आहे.
And that God challenges mankind.
आणि तो देव तो माणसाला आव्हान देतोय,
He's asking you,
तो तुम्हाला बोलत आहे,
is there anything too hard for me?
माझ्यासाठी काय असाध्य आहे का?
Is there anything too hard for me?
माझ्यासाठी काय असाध्य आहे का?
What's your problem?
तुझे काय त्रास आहे?
What's your sickness?
तुझा काय आजार आहे?
What's your challenges?
तुझे काय त्रास आहेत?
What makes you cry?
तुला कशा गोष्टीमुळे रडायला येतं?
What you're praying for?
तू कशासाठी प्रार्थना करतोय?
What you're waiting for?
तू कशाची वाट पाहतोय?
Is there anything
असं काय आहे का ज्या गोष्टी कठीण माझ्यासाठी आहेत?
too hard for me? Tonight, the first night of this three days festival,
आज रात्री पहिली रात्र या तीन दिवसाच्या सभेची आम्ही प्रभूला सांगणार आहे,
we are going to tell the Lord, nothing is impossible with you, Lord.
तुझ्यासाठी काही अशक्य नाही प्रभू,
Nothing is impossible with you, Lord.
तुझ्यासाठी काही अशक्य नाही प्रभू.
I'm here just to remind you,
मी इथं फक्त तुम्हाला आठवण द्यायला आहे,
nothing is impossible with God.
आपल्या देवासाठी काही अशक्य नाहीये.
Somebody shout hallelujah.
कोणीतरी म्हणावं hallelujah.
What is impossible with man,
जे माणसाला अशक्य आहे ते देवाला शक्य आहे,
it's possible with God. What is impossible with money,
आणि जे पैशाला अशक्य आहे ते देवाला शक्य आहे,
it's possible with God. What is impossible with medicine,
आणि जे औषधासाठी अशक्य आहे येशूसाठी शक्य आहे.
it's possible with Jesus. All things are possible with my God.
माझ्या देवासाठी सर्व काही शक्य आहे.
Come, let's all stand together.
चला आपण दोन मिनिटं उभे राहूया, आपल्या पायावरती उभे राहूया,
Tell the Lord, Lord, nothing is impossible with you, Lord.
आपले हात वर करून बोलूया की प्रभू तुला काही अशक्य नाहीये.
Shakarabo shandarabala. Rabba shekerebo shandaraba sekadaraba. Rise up your faith.
या आपल्या विश्वासामध्ये उभं राहूया.
There's absolutely nothing is impossible with God.
यो देवाला काही अशक्य नाहीये.
I am the Lord.
देवाला सांगा,
I'm the owner.
आणि तो मालक आहे, तो म्हणतो मी मालक आणि साहेब आहे,
I'm the boss. I'm the boss of everything.
मी सर्व गोष्टीचा साहेब आणि बॉस आहे.
I'm the owner.
Thank you Jesus.
Hallelujah.
Hallelujah.
Can I hear loud hallelujah?
आम्ही जोरात हालेलुया बोलू शकतो का?
We say hallelujah, we say glory to God.
आणि आपण ज्यावेळेस हालेलुया बोलणार आपण म्हणणार देवाला गौरव असो.
Can we hear one more hallelujah to Jesus?
Come on, अजून एकदा बोलूया का हालेलुया प्रभू येशूला.
God is in this place.
प्रभू ह्या ठिकाणी आपल्यामध्ये आहे.
We have come to worship Him
आम्ही त्याची आराधना करायला आलेलो आहोत
and we have come to seek His face.
आणि आम्ही त्याचा चेहरा शोधायला आलेलो आहोत.
And I strongly believe tonight God is not going to dis- disappoint any of you.
आणि मला पूर्ण अ, अ, खात्रीरित्या माहित आहे की प्रभू कोणाची निराशा होऊ देणार नाही.
He's going to answer all your prayers.
प्रभू आज सर्व तुमच्या प्रार्थनेला उत्तर देणार आहे.
Can I hear amen for that?
कोणीतरी आमेन म्हणावं.
When you say amen, you're saying it, let it be done.
आणि मग ज्यावेळेस तुम्ही आमेन म्हणता, तुम्ही म्हणता असंच होऊ दे प्रभू.
God is going to bless all of you.
आज देव प्रत्येकाला आशीर्वादित करणार आहे.
What did you, what do you want to say? <laughs> You have to, you have, you have to say amen.
तुम्ही काय म्हणायचं? तुम्ही म्हणलं पाहिजे आमेन.
<laughs> God is going to heal all of you tonight.
प्रभू आज सर्वांना आरोग्य देणार आहे.
You are in the right place in the right time.
आणि आज तुम्ही योग्य ठिकाणी योग्य वेळेला आहात.
I know you have been worshiping long time,
आणि खूप अ, वेळेपासून तुम्ही आराधना करत आहात.
and our team brothers are led very wonderful praise and worship.
आणि आपल्या जे लिवाइट्स टीम जे ग्रुप आहे त्यांनी वे- खूप सुंदररित्या आपल्याला स्तुती आराधनेत चालवलं.
I'm not going to take much time in worshiping.
आणि मी जास्ती वेळ आराधनेत घेणार नाही.
Just going to sing one song and just going to bring the presence of God. Allow Holy Spirit to take over.
आणि मी एकच गाणं गाऊन प्रभूची उपस्थिती या ठिकाणी यावे आणि पवित्र आत्म्याने मीटिंगचा ताबा घ्यावा यासाठी प्रार्थना करणार आहे.
How many ready to worship Jesus tonight?
की लोक तयार आहेत प्रभू येशूची आराधना करण्यासाठी?
Are you ready to worship Him?
तुम्ही तयार आहात आराधना करण्यासाठी?
You know, what is, what is a true worship?
आणि खरी आराधना काय असते?
And as per me, the true worship is simple.
आणि माझ्या माझ्या म- मला असं कळालंय खरी आराधना म्हणजे काय.
When we stand before God,
ज्यावेळेस तुम्ही प्रभू समोर उभे राहता,
when you close our physical eyes,
ज्यावेळेस तुम्ही आपले डोळे बंद करता
when you open our heart,
आणि ज्यावेळेस तुम्ही आपलं हृदय प्रभूसाठी उघडता, ज्यावेळेस तुम्ही प्रभू येशूकडे पाहता
when you look at Jesus, if you tell Jesus, I love you,
आणि ज्यावेळेस तुम्ही म्हणता प्रभू मी तुझ्यावर प्रेम करतो, प्रभू येशू मी तुझी आराधना करतो, मग याला म्हणतात खरी आराधना.
I worship you, that will become a true worship. And there you will feel His presence touching you.
आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला जाणवेल की देवाची उपस्थिती तुम्हाला स्पर्श करत आहे.
Are you ready to do that?
Come on, किती लोक करायला तयार आहेत?
I want everyone, everyone to stand up.
आणि आपण मी विनंती करेल की एक क्षणासाठी आपण उभे राहूया, उभे राहूया. थोडा वेळ आपण सगळे लोक देवाच्या उपस्थितीमध्ये उभे राहूया
We give him the rightful place in this place.
आणि आपण त्याला योग्य जागा या ठिकाणी देऊया.
He deserves all the glory, all the honor, all the praises.
आणि त्या देवाला तो सर्व योग्य, गौरवाच्या योग्य आहे, स्तुतीच्या योग्य आहे आणि मानाचा योग्य देव तो आहे.
Come on, next thirty seconds, I want everyone lift up your hand and clap your hand for Jesus and give him all the glory which deserves to.
आणि आपण तीस सेकंड टाळी वाजून देवाला सर्व गौरव देऊ जो गौरवाच्या योग्य देव आहे.
Come on, go ahead. Give Jesus a good, good, good clap offering.
लवकर लवकर समान जोरात वाजूया. कमान, जोरात वाजूया, जोरात वाजूया, जोरात वाजूया.
We, we give you praise, Lord.
Thank you Jesus.
We give you praise, Lord.
प्रभू, आम्ही तुला गौरव देतो Lord.
Take the glory, take the glory, take the glory.
घे गौरव, घे गौरव प्रभू तुला.
You deserve all the glory.
तू सर्व गौरवाच्या पात्र आहेस.
You deserve all the honor.
तू सर्व गौरवाच्या योग्य आहे.
You deserve everything, Lord.
तू सर्व योग्यतेचा आहे.
Let the name of Jesus be lifted high in this place.
आणि आज या ठिकाणी येशूचं नाव उंच होऊ दे. बाबा बा शकरो बंदबो
पवित्र आत्मा,
आत्मा. Worship the Lord.
पवित्र आत्मा, मुझे ले जा यीशु के चरणों में.
गाऊया सर्वांनी.
Hallelujah. Let your presence, Lord.
तुझी उपस्थिती प्रभू.
Hallelujah.
Love you, Lord Jesus.
Hallelujah.
Hallelujah.
Sing to him.
त्याच्याशी बोलूया.
Hallelujah.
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 Glory to your name.
Hallelujah.
Hallelujah.
Yeshu, Yeshu,
बोलूया येशू.
Yeshu, Yeshu, Jesus,
Jesus गाऊया.
Jesus. Tonight that without you we can do nothing.
आणि आम्ही कबूल करतो की आम्ही तुझ्या विना काहीच नाही प्रभू.
We acknowledge that it's not by might, it's not by power, it's only by your Spirit.
आणि आणि म्हणतो की प्रभू, हे बलाने नाही, पराक्रम नाही, पण तू केवळ तुझ्या पवित्र आत्म्याद्वारे.
We acknowledge our experience is waste, our wisdoms are waste without you, Lord.
आणि तुझ्या विना प्रभू आमचा अनुभव, आमचं ज्ञान व्यर्थ आहे प्रभू.
We ask you to take complete control.
आम्ही विनंती करतो की या जागेचा, मिटिंगचा तू पूर्ण ताबा घे.
We welcome the Holy Ghost to take over this meeting.
आम्ही पवित्र आत्म्याला म्हणतो की तू या मिटिंगचा ताबा घे.
Let your glory fill this ground right now.
या जागे, या ग्राउंडला तुझ्या गौरवाने भरून टाक आता.
Let the rain of the Holy Ghost come upon this place in a powerful way.
पवित्र आत्म्याचा पाऊस सामर्थ्याने पडू दे या ठिकाणी.
Touch your people right, right now, Lord.
तुझ्या लोकांना आता स्पर्श कर प्रभू.
Shekerebo, shiandarabo.
बाबा वैश्य कर
Pour out your glory.
तुझा गौरव होत प्रभू.
Tonight we are not come here to seek any man.
आज या रात्री आम्ही कुठल्या माणसाला पाहण्यासाठी आलो नाही.
We have come to seek you, Jesus.
आम्ही तुला पाहण्यासाठी आलोय.
We are not here to hear any man.
आम्ही कुठल्या माणसाकडून ऐकायला आलो नाही.
We are here to hear from you, Lord.
आम्ही तुझ्याकडून ऐकायला आलोय प्रभू. बाबा बशकरबो लेमांदेबे.
The presence of God is filling.
आणि प्रभूची उपस्थिती सर्वांना भरत आहे.
The glory of God is filling.
देवाचं गौरव सर्वांना भरत आहे.
Oh, we thank you, Lord.
आम्ही तुला गौरव देतो प्रभू.
We thank you, Lord.
तुला गौरव देतो.
Have your way, Lord.
तुझा मार्ग पूर्ण होऊ दे प्रभू.
Let your name alone be glorified.
फक्त तुझं नाव उंच होऊ दे Lord.
In Jesus' mighty name I pray.
प्रभू येशूच्या पवित्र नावात आम्ही प्रार्थना मागतो.
Amen.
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 Come on, go ahead. Give Jesus a praise.
Come on, एक जोरात टाळी वाजवून आपण देवाचे आभार मानूया. प्रभू येशूला
Give Jesus all the praise, all the glory.
सर्व येशूला गौरव आणि स्तुती देऊया आपण.
Thank you, Lord.
Thank you, Lord.
Please take your seat quietly.
कृपा करून शांत रीतीने आपण देवाच्या उपस्थितीत बसूया.
The sweet presence of God is in this place.
या जागेमध्ये देवाची गोड उपस्थिती आहे.
His presence is here.
त्याची उपस्थिती आपल्यामध्ये आहे.
यीशु मसीह
येशू मसीह
तेरे जैसा कोई नहीं, तेरे चरणों में झुके आसमां और महिमा गाए ज़मीं. Can you sing? Just lift up your right hand. Just tell Jesus.
फक्त आपला उजवा हात उंच करून.
Hallelujah.
Hallelujah.
Come on, can I hear loud hallelujah?
Come on, जोरात हालेलुया आपण बोलूया का?
I see God's hand is moving in this place.
आणि देवाचा हात.